महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्व अनुयायांना सर्वांनाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संपूर्ण देशवर्षीयांना सर्व तालुक्यातील बांधवांना भगिनीला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आज पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य होतो पत्रकार बांधवांना पण लक्षात आले असेल की नेमका अचानक पत्रकार परिषद का बोरवली आहे कारण दोन दिवसापूर्वी आणि खासदारांनी आमसभा घेतली पाच महिन्यानंतर विकास कामाबद्दल जागा आली जा त्याबद्दल जरा बरं वाटत परंतु या आमसभा होती का जाणीवपूर्वक मुलांना टार्गेट करण्याकरता एक वाईट हेतू ना त्या ठिकाणी सर्व जे काही प्रश्न विचारणारी मंडळी होती कोण होती कशा विघ्न संतोषीपणानं प्रश्न विचारत होते कशा पद्धतीनं या बार्शी तालुक्याच्या विकासामध्ये जवळपास शेतकऱ्यांना दिलं गेलेलं अनुदान त्या आम अनुदानाचे चार हजार कोटी रुपयाचा निधी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथ शिंदेसाहेब दादा या सर्वांच्या आपण होता आणि एवढं सुंदर काम ज्या सर्व अधिकारी कर्मचारी बांधवांनी आपलं योगदान दिलेलं होत आणि एक तालुका गतिमान होता आणि इतका विकास दर आठवड्याला कोट्यवधी रुपयाच्या या ठिकाणी घोषणा होत असायची आणि त्या पद्धतीचं अधिकारी बंदोबगिनी पण नियोजन करण्यामध्ये मदत करायची आजपर्यंत या ठिकाणी धरलं आणि विनाकारण अधिकाऱ्याला धमक्या द्यायच्या तुझं बघतो तुझं करतो हेच करा तेच करा अशी कामं होत नसतात अधिकाऱ्याला धमधाक्या देऊन दे उग जनतेपुढं फलत दाखवायचा ही जी पद्धत आहे ही आता जनतेने ओळखलेली आहे पाच महिन्यामध्ये मी ऐकतोय आणि मी का म्हणू शकते आता जवळपास पाच महिने झालं माझी पत्रकार परिषद नाही माझ्या पुढे नाही मी, ना मी शहापणानं कशा पद्धतीनं कारभार चाललेला आहे किंवा जे काय चाललेलं आहे छोटी हा तालुका माझा आहे तालुक्यातले नागरिक माझे आणि ह्या सर्वांचं ही जोपासणं ही माझे कर्तव्य आहे त्यामुळं पाच महिन्यामध्ये दुकानदाज मी पाहतो सर्व जनतेच्या भावना माझ्यापर्यंत येत आहेत फार मोठी चूक झालेली आहे फार मोठा विकासाला एक थ्रीपास केले आणि गेल्या पाच मा महिन्यामध्ये तर माझ्या माहिती प्रमाणं कुठलाही निधी या तालुक्याला प्राप्त झालेला नाही आणि विनाकारण एवढा ओमा दाखवायचा त्या अधिकाऱ्याला की ज्यांनी रात्ररात्र रात बसून माझ्याबरोबर काय केलं आणि या तालुक्याच्या सगळ्या विकास कामा फार मोठं योगदान दिलं अशा सर्व अधिकाऱ्यांना त्या दिवशी प्रयत्न केला उदाहरणार्थ पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये शहरात आज शहरातली पंच्याण्णव शहाण्णवची पाणी पुरवठा योजना कोणाच्या काळात झालेली होती किती होती आणि किती वेळेस लिकेज हे आपल्या सगळ्या भाषिकांना माहिती त्यामुळंच प्रोनीत साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी दादांनी दोनशे शहाण्णव कोटी रुपयाची रोज चार कोटी लिटर पाणी आपल्याला उपलब्ध होईल अशी पाणी पुरवठ्याची योजना पण आपल्याला दिलेली आहे त्याचं काम जवळपास सत्तर टक्के काम पूर्ण झालेलं आहे वास्तविक मी सुद्धा प्रतिज्ञा केलेली होती की कसल्याही परिस्थितीमध्ये मी पर्यंत पाणी आलं पाहिजे परंतु शेवटी ही लोकशाही आहे लोकशाहीमध्ये काय काय कुठल्या कारणानं माझा पराभव झाला असेल मला मान्य आहे माझ्याकडनं कुठल्या काम करत असताना चुका झाल्या असतील किंवा काय झालं असेल त्यामुळं कुठं थोडीफार असेल त्यामुळं काय अर्थानं मला पराभवत करावा लागला परंतु एखाद्याला लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी निवडून दिल्यानंतर त्यांनी काम करत असताना त्यांना अडकाला येणार नाही याची दक्षता मी घेण्याचा प्रयत्न केला आहे त्यांनी काम करावं अशी माझी अपेक्षा होती परंतु मी पाच महिने झालं पाहतोय की ते मुंबई आणि पुणे ह्याच्यामध्ये व्यस्त आहेत आता वय पाहायला गेलं तर त्यांचं सत्याहत्तर वय आणखी फोटो सेशनच चालू आहे मंत्रालयात जायचं आणि एक रुपयाचा तर निधी तालुक्याला आलाच नाही परंतु एकदम नौका व्यक्ती असल्याने मंत्र्यांबरोबर फोटो काढायचे आणि ते फेसबुकला टाकायचे हा एक नव्यानच प्रयत्न आता प्रयोग पारशी आम्ही पाहताना बघतोय आता आम्ही आठवड्याला मुंबईला असतोय किंवा पंधरा दिवसात एक दोन दिवस मुंबईला असतोय सगळ्या मंत्र्यांबरोबर बस फोट आमची चालू आहे पण आम्ही कधी फोटो व्हायरल करत नाही मान्य मुख्यमंत्र्यांवर तर आठवड्याला एकदा मी भेटतो किंवा दादा असतील आम्ही एवढ्या मोठ्या आमच्या चर्चा होतात परंतु असा प्रकार काही आम्ही करत नाही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे की या ठिकाणी फक्त फोटो सेशन चालू आहे परंतु तालुक्यावरती फार मोठ दुर्लक्ष या ठिकाणी चालू आहे आज खासदारनं सुद्धा एवढी नवटकी गेली त्या ठिकाणी एवढा गेल्या वेळेस पण खासदार होते आणि आता पण आहे किती निधी या तालुक्याला दिला त्याच त्या आमसभेमध्ये जाहीर करायला पण की मी बार्शी तालुक्याला एवढ्या कोटीचा निधी आणला किंवा एखादा केंद्राचा मोठा प्रोजेक्ट आणला असं काहीतरी या ठिकाणी सांगणं अपेक्षित होतं जनतेला कि किंवा या आमसभेच्या निमित्तानं तालुक्याला काही गोष्टी अपेक्षित होत्या परंतु कारण नसताना काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना प्रयत्न केला या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी सर्व अधिकारी किंवा कर्मचारी मी बघायला सांगितलं की, थी थी थी। की आता आपण पण की अधिकाऱ्यांची कर्मचाऱ्यांची बाजू घेऊन बुक आहे शेवटी अधिकारी आणि पदाधिकारी हे दोन चाक आहेत दोघांनी हातात हात मिळून जर काम केलं तर तालुक्याचा विकास होत असतो आता मीही काम करत असताना आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे सगळ्या अधिकाऱ्याला विश्वासात घेऊन त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला त्याची काम कानामध्ये रस्ते गटारी दिवाबत्ती पाईपलाईन उपसा सिंचन योजना शेतीची शेतीच्या पाण्याचा विषय असेल साठवण तलावाची कामं असतील आता शेतीला सुद्धा पाणी त्या ठिकाणी प्रत्येकाच्या शेतामध्ये आता पाणी चालू आहे आपल्या सगळ्या उपळ्या वगैरे स्लीपर पिपरी कोपळ्या या भागामध्ये जाईल आता पाणी त्याचा सुद्धा दर आठवड्याला तुम्हाला पत्रकाराला पण सांगू इच्छितो दर आठवड्याला बैठक या ठिकाणी होते हस्ते पर हास्ते मी प्रामाणिकपणाने आणखी माझ्या आमदार करतो कारण या तालुक्यातील जनता माझी या तालुक्यातील जनतेने मला एक लाख सोळा हजार मतदान दिलेलं आहे थोडंफार काही मतदानाचं जर आपण हे केलं तर तो विषय जर बाजूला ठेवला तर या ठिकाणी पाणी आलं पाहिजे शेतीला पाणी मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय आता दुर्दवाची बाबती बजेटमध्ये मध्ये सत कोटीचे अरे बाबा ती पहिलंच काल त्या एक विद्वान कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला इथं आणलं त्याला शब्द दिला की तुम्ही काळजी करू नका तुम्हाला तुम अडचणी येणार नाही ना। त्या धरतीवरती त्यांनी जे पाच सात वर्षात काम करायचं एक वर्षामध्ये काम करून शेतामध्ये पाणी नेण्याचा प्रयत्न ने केला शेतामध्ये आता पाणी चाललेलं आहे आणि त्याची सुद्धा मान्य आहे फडणवीस साहेबांकडनं त्याची तरतूद केली आणि ती बजेटमध्ये तरतूद केली तर म्हणली आम्ही तुमचा काय संबंध आहे का त्याच्यामध्ये एवढ्या दिवस आमच्यापेक्षा जास्त ताकदीच्या सत्तेमध्ये ता तुम्ही शेतामध्ये पाणी गेलेलं नाही व काय प्रयत्न या ठिकाणी निकाणी करू नये ट्रान्सफॉर्मरच्या बाबतीमध्ये किंवा लाईटच्या बाबतीमध्ये आता त्या दिवशी सुद्धा तो दहा ट्रान्सफॉर्मर झालेला होता मी काही पत्रकार बांधव माझ्याकडे आले होते त्यांना सुद्धा माझे फोन दाखवले पुण्याला होतो मी पुण्यावर येत असताना सुद्धा अभियंतला डेप्युटी सगळ्यांना करून विश्वास एबीसीबीचे आपले डायरेक्टर आहेत त्यांना फोन करून ताबडतोब तो ट्रान्सफॉर्मर सांगलीवर केली बसला आता चालू पण झालेला आहे आणि काय अधिकाऱ्यांनी मला विनवणी केली की भाऊ आता आम्ही कुणाकडे बघून काम करायचं काय प्रोग्राम त्यांनी तयार करून आणलेला आहे काय सध्याच्या लोकप्रतिनिधीकडे गेले होते कि आपल्या भाषेला लोडचा पडू लागले लाईटची कमतरता बसू लागलेली आहे आपल्याला कमीत कमी वीस टक्के आणखीन ही काही ट्रान्सफॉर्मर वगैरे नव्यानं फसवण्याची आवश्यकता आहे आणि ज्या लोड काही नवीन काही एम आय टी सी किंवा तिकडलीची काय उदगा तिथलं पण काम थोडं प्रलंबित राहिले आहे आणि अशा रीतीनं त्या ठिकाणी नियोजन करणं काही आता फुपळवाडी रोडला नव्यानं इंडस्ट्री झाली आहे गांधीची असं किंवा आणखी नव्यानं काही कारखाने उभा राहिले त्यामुळं त्यांना सुद्धा लाईटची फार मोठ्या प्रमाणामध्ये गरज आहे त्यामुळे आणखी नव्यानं काही उपाययोजना करणं गरजेचं आहे परंतु त्या अधिकाऱ्याला वेळ सुद्धा दिला गेला नाही परंतु निश्चितपणानं या ठिकाणी ज्या ज्या आवश्यक बाबी आहेत त्या ठिकाणी केल्या जातील उद्या असं कुणी म्हणून येईल की राजभाऊ या ठिकाणी आता थोडं आम्ही शांत बसण्याचा सल्ला दिलेला आहे आणि राजभाऊच मध्ये मध्ये करतात लोकप्रतिनिधीला काम करून देत नाही परंतु पाच महिने जर पाहिलं तर जनतेतला जो सूर आहे बारशी पाठिंबा गेली बारशीच कसं होणार अशी चिंता माझ्या तालुक्यातल्या जनतेला पडलेली आहे परंतु या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो कुठल्याही माझ्या जनता जनार्दनानं चिंता करण्याचं काही कारण नाही किती करतो बाल हिरे फक्त नवटंकी करण्यामध्येच ते पटाईत आहेत आणि किती करतो बाल आहेत किंवा काय संपूर्ण तालुक्यातील जनतेनं पाहिलेला आहे कुठल्याही जनतेला भेटायचं नाही काय नाही अशा पद्धतीचा प्रयोग चाललेला आहे परंतु कुणीही काळजी करण्याचं या ठिकाणी कारण नाही कुठल्याही अधिकाऱ्यांनी काळजी करण्याचं कुठलंही कारण नाही कुणी जरी कुणाच्या मार्फत त्या ठिकाणी देत असेल किंवा काय आणखी प्रकार खासगी दार पद्धतीने चौकशी केली तर बरोबर कुठल्या अधिकाऱ्याला धमक्या देऊन काय मागितलं आहे या कॉन्ट्रॅक्टरकडनं आम्हाला एवढी रक्कम घेऊन द्या त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं आम्हाला एवढी रक्कम घेऊन द्या काय सवय लागलेली आहे कुठल्या लोकप्रतिनिधीला याची सुद्धा काय माहिती पत्रकार बांधवांनी किंवा जनतेनं येणं अपेक्षित आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांचे या ठिकाणी मत आहे एवढी घालण्या अवस्था की शिव्या अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांपुढं एक हप्ते मागण्याची भीक मागण्याची सवय लागलेली लोकप्रतिनिधीला संपूर्ण या भागामध्ये माहित आहे की कोण पैसे मागत कोण ब्लॅकमेल करतय या अत्यंत दुर्दैवाची बाब आहे आणि अशा पद्धतीने जर कोण काही नाटक करत असेल शेवटी सरकार कुणाचं आहे कोण सरकारमध्ये आहे सगळ्याला माहिती त्यामुळे कुठल्याही अधिकाऱ्याचं काही होणार नाही कुणाची बदली पण होत नसतील काय होत सक्षम सक्षमपणानं त्या अधिकारी मानवाने पण प्रामाणिकपणानं या ठिकाणी या तालुक्याची सेवा करावी निश्चितपणानं सरकार पूर्ण देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथ शिंदे साहेब दादा सगळे ताकदीनं पाठीमागे राहतील कुठल्याही अधिकाऱ्याला किंवा पदाधिकाऱ्याला या ठिकाणी काम करताना कुठल्या अडचणी आणू तालुक्याच्या हिताची जी जी कामं असतील त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं नियोजनबद्ध या ठिकाणी या तालुक्याचं कामकाज केलं जाईल आणि पुन्हा एकदा या तालुक्यातील जनतेला मी सांगू इच्छितो आपण पाच महिन्यामध्ये पाहिलेलं आहे मुरमाचा खडा सुद्धा टाकणे एवढं पैसे या तालुक्याला आलेले नाहीत किंवा आणण्यामध्ये लोकप्रतिनिधी सक्षम नाहीत हे संपूर्ण तालुक्याने ओळखलेलं आहे भविष्य ज्या पद्धतीनं पूर्वीच्या कामकाजामध्ये सहभागी होऊन या तालुक्याच्या विकासामध्ये आपण हातभार लावत होतो त्याच पद्धतीनं या ठिकाणी भविष्यकाळामध्ये सुद्धा तालुक्यातलं कुठलंच काम नाही त्या कामामध्ये जास्तीत जास्त लक्ष दिलं जाईल अशा पद्धतीचा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून संपूर्ण तालुक्यातील जनतेला मी शब्द देतो आणि पुन्हा एकदा सांगतो माझ्या सर्व कर्मचारी अधिकारी कुणीही काळजी करून बाबा नावानो मी तुमच्या बरोबर आहे तुमच्या पाठीशी उभा आहे कोणी ब्लॅकमेल करत असेल तर माझ्याकडे या मी सगळं भाऊ आपल्या कार्यकाळात जे आता कवे बडेवाडी सौंदर्य इकडे जी पाईपलाईन आहे आपण केलेली आहे आपल्या कार्यकाळात आपल्या कार्यकाळात जी पाईपलाईन केलेली आहे पाण्याची मोठी त्यामध्ये शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की पाणी कधी येणार त्या लवकर लवकरात लवकर पाणी मी मला सांगितलं की सुना काईट -काईट हो मी जर सुरुवातीपासूनच त्या कामावरती गेलो असतो फिरलो असतो आता काय काय ठिकाणी अडचण आली तिथं जावं लागलं अडवलं होतं किंवा थांबलो एक दोन ठिकाणी गेलो परंतु मी सुरुवातीपासूनच जरा त्यात मध्ये मग हे म्हणले असते बघा आम्हाला कामच करून देत नाही परंतु ह्यांची पण जाण्याची मानसिकता नाही कारण मी पूर्वी पण सांगतो तो सांग सांग। आधी सांगतो उद्या पण सांगतो अधिकाऱ्याने जर पाठीशी उभारलं किंवा काम करताना त्याला जर बरोबर घेऊन मदत केली किंवा त्याला येणाऱ्या अडथळे दूर केले आणि निधी आणून जर दिला तर ते काम करणार आहे आता त्या दिवशी सभेमध्ये पाहिलं बघितलं तुम्ही ते वॉल कॉफ अरे तुम्ही निधी आणा ना काही काय कुठे आणशी लागलं काहीतरी पत्र पैसे आणा अधिकाऱ्याच्या तिथं ऑर्डर त्या अधिकारी ना काम आणि तुम्ही काम करता का नाही कुठन काम करता अधिकारी काय किशेतल्या पैसे करणार आहे काय पाण्याच्या बाबतीमध्ये पाणी येत नाही पाणी येत नाही अरे आम्ही किती खर्च आम्ही स्वतःचे टँकर काय लावले गेल्या वेळेस आणि स्वतः दिल्या काही मोटरे स्वतः दिल्या तसं जरा किशात हात घाला ना थोडा आता तुम्हाला दिले ना निवडून मग जरा किशात हात जाऊ दे तुमचा तुम्ही लोकांना पाण्याची अडचणी आम्हाला फोन येतो सकाळी मलाच फोन यायची म्हणजे सहा वाजल्यापासून सात वाजेपर्यंत जिथं अडचण येईल तिथं पाहिजे ताबडतोब पाठवायचं किंवा अधिकाऱ्याला ताबडतोब जायचे आई उठत्यात कधी झोपट्यात कली तुमची तुम्हालाच माहिती त्यामुळं असं जर म्हटलं तर कसं काम होणार आपण म्हणले की पाच महिन्यात विरोधकांनी एक एकदाही निधी आणला नाही पण दोन महिन्यापूर्वी त्यांनी एक सोशल मीडियावर पत्र व्हायरल केलं की उपसा सिंचन योजनेसाठी एकोणसत्तर हजार कोटी मंजूर एकोणसत्तर कोटी मंजूर ह्या विषय आपल्याला त्याचे सातशे कोटीची प्रशासकीय मान्यता पण आणली तीनशे तीस कोटीचे टेंडर पण काढले आणि सगळ्यात मोठे साक्षीदार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बारशी मध्ये दे आले त्यांनी सांगितलं की उपसा सिंचन योजना केवळ आणि केवळ राजाभाऊ राऊत मुळ मंजूर झाली राजाभाऊ राऊत म्हणजे बार्शीचे बहिरथ आहे आता एवढा जर मोठा साक्षीदार या ठिकाणी भाषणामध्ये एवढं सांगत असेल तर यांना काही नाही अधिकार आहे का मी आणले तुम्ही आणले म्हणायचा शेवटी मी साहेबांकडे गेलो आणि ते काम थांबवून आता जसं आमचे मित्र कोरेंनी यांनी सांगितले की पाली कधी आलो आहे पाण्याची प्रतीक्षा शेतकऱ्या शेतकरी बांधवा त्यामुळं कुठलंही काम नडू नये म्हणून त्याची तरतूद केली त्यांची बिलं काढून दिली आणि युद्ध पातळीवरती काम चालू आहे लवकरात लवकर सगळ्यांच्या शेतामध्ये कसं पाणी जाईल त्या दृश्य यांचा काळी कसं नाही यामध्ये तुम्हाला yes. सांगत ऐकलं मोठे साक्षदार आहेत पुरामुळे आले काही नोट नक्की करून घेते